सांगलीत कृष्णेचा पूर ओसरला, मात्र त्यानंतर ज्या ज्या भागात पूरस्थिती होती त्या सगळ्या ठिकाणच्या स्वच्छतेचा मोठा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. सांगलीत कृष्णेच्या पूर परिस्थितीमुळे अनेक भाग पाण्याखाली होते. आता महापालिकेने इथे युद्धपातळीवर स्वच्छता आणि औषध फवारणी मोहीम सुरू केलेली आहे. पूर ओसरलेल्या भागातून मोठ्या प्रमाणात कचरा आणि गाळ साफ केला जातोय. तर या स्वच्छता मोहिमेचा आढावा घेतला आमचे सांगलीचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांच्याकडून.
दोन दिवसांपासून Sangli शहरातला जो पूरपट्टा असेल किंवा नदीकाठचा भाग असेल या ठिकाणी महापालिकेकडून स्वच्छता मोहीम जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आता शहरातला जो पूरपट्टा ज्या ठिकाणी पाणी आलं होतं, मोठ्या प्रमाणात साचलं होतं, त्या ठिकाणी महापालिकेच्या विभागाकडून आता ही स्वच्छता करण्यात येते आहे. त्याचबरोबर औषध फवारणी देखील करण्यात येत आहे. आणि कशा पद्धतीने ही जी स्वच्छता मोहीम जी आहे सुरू आहे ती क-, क-, कशा पद्धतीने आता सुरू आहे त्याबाबत आपण माहिती घेऊया. आपल्यासोबत आहेत आरोग्य अधिकारी Sangli महापालिकेचे. काय सांगाल, कशा पद्धतीने आता एक मोठं आव्हान तुमच्या समोर आहे आणि तुम्ही ते करताय?
साधारण कालपासून पाणी ओसरायला सुरू झालं. महापालिका प्रशासनामार्फत पूर्ण भागाची पूरपट्ट्यातील स्वच्छता युद्ध पातळीवर आम्ही सुरू केलेली आहे. माननीय आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ आम्ही स्वच्छता असेल, औषध फवारणी असेल, त्याचप्रमाणे भागामध्ये आम्ही सर्वे करून ज्या ज्या ठिकाणी काही असे रुग्ण असेल त्यांचीही तपासणी आम्ही करण्याचे कॅम्प्स पण केलेले आहेत आणि पावडर स्प्रेइंगच्या माध्यमातून आम्ही स्वच्छता अभियान हे युद्ध पातळीवर सुरू केलेलं आहे.
साधारणतः किती कचरा आतापर्यंत गोळा झालाय काय?
काल पाण्याची पातळी थोडीशी कमी झाल्यामुळे साधारण पंचवीस ते तीस टन कचरा काल गोळा केला आम्ही, पण आजच्या याच्यामध्ये साधारण साठ ते सत्तर टन कचरा या पूरपट्ट्याच्या ह्याच्यामधून आम्ही गोळा करत आहोत.
अ, तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी आता महापालिकेकडून मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम जी आहे ती हाती घेण्यात आलेली आहे आणि अ, मोठ्या प्रमाणात जो कचरा असेल, गाळ असेल तो काढण्यात येतोय आणि आरोग्याच्या दृष्टीने औषध फवारणी देखील करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन सुजित सह सरफराज सनदी, zee चोवीस तास, Sangli.
Zee चोवीस तास.